नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, अगदी आपण व्हिडिओ शॉर्ट ठेवूया आणि अगदी काही मिनिटांमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आता शेतकऱ्यांनी करायला हवी <clears throat> त्याच्यावर चर्चा करूया. तर मंडळी, आता तुम्ही बघू शकता की माझ्या शेतामध्ये संत्रासुद्धा आहे आणि हरभरासुद्धा पीक आहे. म्हणजेच काय तर मिश्रपीक आपल्या रब्बी सीझनमध्ये आता इथं आलेलं आहे. तर मंडळी, आता सर्वात मोठा जो प्रश्न येतो शेतकऱ्यांसमोर ते म्हणजे ई पीक पाहणीचा. आता माझे झाड साधारणतः 2 वर्षाचे झालेले आहे आणि हरभरासुद्धा स्टेजमध्ये आलेला आहे आता. तर या दोघांची मला ई पीक पाहणी करायची आहे. तर ई पीक पाहणी मी दोन्ही माझ्या सातबाऱ्यावरती मला हे नोंद हवी आहे. आता ई पीक पाहणी एकच माध्यम आहे की माझ्या सातबाऱ्यावर नोंद येऊ शकते. तर ते कशा प्रकारे करायची, कारण की ई पीक पाहणी ही सर्वात मेन आहे. तंत्रज्ञानाची कास शेतकऱ्यांना धरणं आवश्यक आहे आणि याच तंत्रज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास धरून लवकर कामे व्हावे यासाठी सरकारने काय केलं आहे, शासनाने काय केलं आहे की ई पीक पाहणीचं एक ॲप आणलेलं आहे. आता त्या ॲपद्वारे आपण लवकरात लवकर आणि अगदी अचूक माहिती आपल्या सातबाऱ्यावरची नोंद आहे ते आपण घेऊ शकतो. तर आता ई पीक पाहणी महत्त्वाची का आहे, कारण की ई पीक पाहणीवरूनच आपल्याला नाफेडला जे आपण बियाणं नेतो त्यातसुद्धा ई पीक पाहणी महत्त्वाची आहे. सोबतच जर आपल्याला विम्यावर क्लेम करायचा असेल तर आपल्यालासुद्धा हे महत्त्वाचं आहे की माझ्या शेतामध्ये ते पीक होतं म्हणून. तर मंडळी, तुम्ही बघू शकता की आता मला संत्र्याचा सुद्धा विमा काढायचा आहे. ठीक आहे, जर मला संत्र्याचा विमा काढायचा असेल किंवा संत्र्याचा मला माझ्या सातबाऱ्यावरती नोंद घ्यायची आहे तर त्यावेळेस मला ई पीक पाहणी म्हणजेच काय करणे खूप आवश्यक असणार आहे. तर दोन्ही पीक म्हणजेच हरभरा आणि संत्रा <clears throat> किंवा इतर जर आपल्या शेतामध्ये पिकं असेल, जसं डाळिंब असेल किंवा इतर पिकं असेल, तर हे कशा प्रकारे आपल्याला सातबाऱ्यावरती नोंद करायची आणि ती ई पीक पाहणीच्या माध्यमातून कशी करायची आहे हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत मंडळी. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण की सातबाऱ्यावरती फळबागाची नोंद कशी करायची यामध्ये खूप शेतकरी, खूप मला पण प्रश्न येतात, कमेंटमध्ये प्रश्न येतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अगदी काही वेळामध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. तर प्रत्येक शेतकरी ग्रुपवरती हा व्हिडिओ गेला पाहिजे, ही जिम्मेदारी तुमची आहे. तर मंडळी, पुढे बघूया आपण कशा प्रकारे ही पाहणी करायची आहे. तर मंडळी, तुमच्या स्क्रीनवरती आता तुम्हाला ई पीक पाहणीचं ॲप दिसत असेल. तर मंडळी, आता हे ॲप आपल्याला ज्यावेळेस आपण खातेदार निवडतो त्यावेळेस या प्रकारचा आपल्याला स्क्रीनवरती शो होत असते. तर सर्वात आधी आपल्याला इथं बघू शकतो की आपण 6 प्रकारची इथं माहिती देऊ शकतो. आपली कायमपड आपण इथं नोंदवू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे आपल्याला यूज करायचं आहे ते म्हणजे 2 नंबरचं ऑप्शन, पीक माहिती नोंदवा. नंतर बांधावरची झाडे नोंदवा, जर आपण बांधावर काही झाडे असेल तर ते नोंदवू शकतो आणि पीक माहिती मिळू शकतो, गावाची खातेदार यादी पाहू शकतो, आपलं काय स्टेटस आहे हे सुद्धा आपण या ॲपद्वारे बघू शकतो. तर 2 नंबरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे की पीक माहिती नोंदवावरती. <clears throat> हे केल्यानंतर आता आपल्याला वरी दोन ऑप्शन येणार आहे. इथं खातेदाराचं नाव येणार आहे आणि आजची डेट येणार आहे की कोण्या तारखेमध्ये आपण ई पीक पाहणी करत आहे. सोबतच एकदम आपण बघू शकतो की पीक पेरणीची माहिती भरा आणि पिकांची माहिती पहा, हे दोन्ही गोष्टी आपल्यासमोर येणार आहे. पिकांची माहिती पहामध्ये सुद्धा दुय्यम पीक भरलेलं असेल तर ते सुद्धा येणार आहे आणि हे आपण अपलोड केल्यानंतर इथं माहिती शो करणार आहे. तर पीक पेरणीची माहिती भरा याच्यावरती आपण क्लिक केलं. आता सगळ्यात पहिले आपल्याला खाते क्रमांक निवडायचा आहे, जे तुमचं खाते क्रमांक असेल, त्यानंतर गट क्रमांक आपल्याला निवडायचा आहे आणि एकदा चेक करून घ्यायचं आहे की हेच तर गट क्रमांक आहे की नाही आहे. कारण कधी कधी काय होते की एकतर ॲपच्या ग्लिच येऊ शकते किंवा आपलेसुद्धा गट क्रमांक जास्त असेल तर कन्फ्युजन होऊ शकते. त्यामुळे हे आपल्याला एकदम काटेकोरपणे लक्ष देऊन गट क्रमांक आणि खाते क्रमांक निवडायचा आहे. त्याच्यानंतर आपलं एकूण जमिनीचं क्षेत्र येणार आहे आणि ते ज्यावेळेस आपण गट क्रमांक निवडू ते ॲटोमॅटिक येणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चेंजेस करता येणार नाही आहे. <clears throat> तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी आपण इथं गलती करतो की आपल्याला संत्र्याची नोंद करायची आणि हरभऱ्याची सुद्धा करायची त्यावेळेस, तर आपण इथं काय करतो की हंगाम निवडताना काय करतो, आता रब्बी हंगाम चालू आहे, बरोबर आहे. तर आपण जर फक्त आणि फक्त हरभऱ्याची नोंद करायची असेल मला तर रब्बी पीक निवडायला पाहिजे. जर मी हरभऱ्याची नोंद करायसाठी रब्बी निवडलं तर मला इथं पिकाचा वर्ग आणि इथं काय ना खाली काय होणार आहे की पिकाचा वर्ग आणि इथं खाली एकच पिकाची माहिती मला भरता येणार आहे. आता आपण एक रब्बीची माहिती नोंदवून तुम्हाला दाखवणार आहोत की रब्बी जर असेल, रब्बी जर केला आपण इथं हंगाम जर रब्बी निवडला तर काय होणार आहे की पिकाचा वर्ग मी काय करणार, एकच पीक आहे रब्बी म्हटल्यावर तर मी एक पीक निवडणार. एक पीक निवडल्यावर मी निर्भीड पीक आणि पीक निवडणार आणि त्यानंतर झाडाचं नाव म्हणजेच काय आपण आता इथं काय करणार, हरभरा आपल्या शेतामध्ये आहे तर हरभरा निवडणार आणि त्यानंतर संपूर्ण क्षेत्र भरा, जलसिंचनाची माहिती मी इथं देणार आहे आणि सिंचन पद्धती मी तुषार भरणार आहे आणि लागवडीची दिनांक, जे माझी लागवडीची दिनांक आहे ते मी टाकणार आहे आणि पुढे जाणार आहे. म्हणजेच काय तर आपण एका पिकाची माहिती भरली. परंतु आता आपल्याला जर फळबागेची माहिती नोंदवायची असेल तर सर्वात आधी काय करावं लागणार आहे, हंगाम आपल्याला चेंज करायला लागणार आहे. हंगाम काय करायचं आहे आपल्याला, हंगाम आपल्याला संपूर्ण वर्ष करायचं. संपूर्ण वर्ष केल्यानंतर जे पिकाचा वर्ग आहे हे आता इथं काय होणार, पिकाचा वर्ग हे मिश्र पीक होणार, म्हणजेच बहुपीक होणार आहे, कारण की आपल्या शेतामध्ये दोन पिकं असणार आहे, त्यामुळे इथं बहुपीक केलं. आता बघा आपल्याला इथं मुख्य पीक, आधी आपल्याला मुख्य आणि दुय्यम पीक हे ऑप्शन इथं आलेले नव्हते, बरोबर आहे. तर इथं आता आपल्याला मुख्य पीक आलं ऑप्शन आलेलं आहे आणि दुय्यम पीकसुद्धा ऑप्शन आलेला आहे. तर आपण काय करायचं, मुख्य पीक निवडायचं आहे. मुख्य पीकमध्ये आता आपल्या शेतामध्ये संत्रा आहे, तर संत्रा निवडला, मोसंबी असेल, पेरू असेल, आंबा असेल तर त्या प्रकारे तुम्ही ते निवडू शकता. आता संत्रा हे पूर्ण क्षेत्रावर आहे, बरोबर आहे. संत्रासुद्धा माझा 2.87 आरवर आहे आणि हरभरासुद्धा तेवढ्याच क्षेत्रामध्ये, तर मी तो पूर्ण क्षेत्र ते निवडलेलं आहे. आता दुसरी गोष्ट येते की लागवडीची दिनांक, ज्या तारखेला तुम्ही लागवड केलेली असेल त्या तारखेची तुम्हाला लागवड दिनांक द्यायची आहे. आता माझी लागवड ही 2023 मधली आहे, 27 जुलैची, तर मी आता 27 जुलै ते तारीख सिलेक्ट करणार आहे. तारीख अगदी योग्य असू द्या, 27/7 तारीख आहे. आता त्यानंतर दुय्यम पीक, दुय्यम पीक कोणतं असणार आहे, दुय्यम पीक हे रब्बी असणार आहे, बरोबर आहे, कारण की जे मुख्य पीक आहे संत्रा हे संपूर्ण वर्ष असणार आहे आणि दुय्यम पीक जे आहे ते आपलं फक्त रब्बीपुरतं मर्यादित असणार आहे. आता हे सुद्धा आपलं किती असणार आहे इथं 2.87. आता याच्याऐवजी जर तुम्ही तिथं रब्बी जर हंगाम निवडलं असतं, एकदम वरी जर रब्बी हंगाम जर निवडलं असतं तर काय झालं असतं की जमीन शिल्लक नाही या प्रकारे शो केलं असतं, बरोबर आहे, आणि ते आपलं होऊ शकलं नसतं. तर आता त्यानंतर झाडाचे नाव लिहायचं, पिकाचं नाव लिहायचं आहे आपल्याला, तर ते हरभरा आहे आणि याची तारीख जी आहे जे तुम्ही होतापर्यंत काय करायचं की सगळ्या तारखा एक आल्या पाहिजे, म्हणजे पीक विम्याची तारीख असो किंवा हे तारीख असो, म्हणजे पुढे जाऊन कुठं कन्फ्युजन नसली पाहिजे, विसंगती नसली पाहिजे की एक तारीख अलग दुसरी तारीख अलग, हे कसं. म्हणून जे पीक विम्यावर काढलेली आहे तेच तारीख तुम्ही इथंसुद्धा टाका, जेणेकरून पुढे कन्फ्युजन येणार नाही. आता हे झाल्यानंतर जर तुमच्या शेतामध्ये आणखीन कोणतं पीक असेल, दुय्यम असेल तर दुय्यम करा आणि तिसऱ्या नंबरचं पीक असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर नेहमीप्रमाणे जलसिंचनाचे साधन जे आहे ते विहीर आहे आपलं. त्यानंतर तुषार सिंचन आपण पाण्याची व्यवस्था हरभऱ्यामध्ये करत असतो समजा. तर त्या पुढे जा केलं. आता पुढे जा केल्यानंतर मागच्या वेळेसपासून मेजर अपडेट आलेली आहे, ते म्हणजे तुम्ही त्या क्षेत्रात असणे आवश्यक आहे ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही ई पीक पाहणी करत आहे. तर यानुसार आपल्याला आपला मॅप शो होणार आहे आपल्या शेताचा. आणि त्यानंतर काय करायचं आहे की अद्ययावत करा तुम्ही करू शकता जर GPSची अचूकता जर तेवढी आलेली नसेल तर त्यावेळेस इथून पुढे जा करायचं. आणि आता छायाचित्र घ्यायचं आहे आपल्याला. आता छायाचित्र इथं काय, आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्या. ठीक आहे, तर पिकाच्या जवळ जायचं आणि आपण आता एक फोटो घ्यायचा आहे, जेणेकरून स्पष्ट फोटो घ्या आणि फोटो असा दिसला पाहिजे की आपण पीक पाहणी जी केलेली आहे त्याचा फोटो त्याच्यामध्ये झाडाचा फोटो असला पाहिजे. आता शक्यतोवर दोन्ही झाडाचा फोटो येऊ द्या, जेणेकरून कन्फ्युजन होणार नाही. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की हरभऱ्यासुद्धा शो होत आहे आणि आपला संत्रासुद्धा दिसत आहे. तर या प्रकारे आपण हे फोटोज अपलोड करू शकतो. याच्यापेक्षा चांगली व्यवस्था आणि फास्ट व्यवस्था आपल्याला मिळणार नाही, त्यामुळे हे फोटोची व्यवस्था जी आहे ही तुम्ही अचूक करा, जेणेकरून तुमचं लवकरात लवकर आपल्या याच्यावर सातबाऱ्यावरती नोंद येण्यास ते मदत होणार आहे. आता आपण हे दोन्ही केलेलं आहे. यानंतर काय करायचं की पुढे जा हे ऑप्शन क्लिक करायचं आणि पुढे जा ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुमची पिकाची माहिती साठवलेली आहे आणि अपलोड झालेली आहे अशा प्रकारे तुम्हाला शो होणार. त्यावेळेस ठीक आहे, आपल्याला निवडायचं आहे. आता आपण जी माहिती भरलेली आहे ही माहिती योग्य जर आपल्याला वाटलं की काहीतरी माझी तारीख चुकलेली आहे किंवा माझी हे तारीख नसायला पाहिजे होती, हे क्षेत्र चुकलेलं आहे, गट क्रमांक चुकलेला आहे, हे जर आपल्याला तिथं वाटत असेल, कन्फ्यूज होत असेल तर पिकाच्या माहितीमध्ये यायचं आणि इथं तुम्ही बघू शकता की आपण 48 तासाच्या आत ही माहिती दुरुस्त करू शकतो किंवा बदलू शकतो. तर या प्रकारे तुम्ही ई पीक पाहणीची माहिती भरून सातबारावरती नोंद आपण लवकरात लवकर करू शकतो. तर मंडळी, सर्वांनी ई पीक पाहणीची नोंद करा. ज्या पण शेतकऱ्यांना याच्यामध्ये कन्फ्युजन असेल त्यांनी कमेंटद्वारे विचारा, आपण योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया अशा अनेक नवीन नवीन माहितीसोबत. तर तोपर्यंत धन्यवाद.